नमस्कार मंडळी, jayas kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत दमआलू ही रेसिपी. या रेसिपीकरता मी इथे घेतलेले आहेत छोट्या आकाराचे काही बटाटे. हे बटाटे मी चार शिट्ट्या देऊन कुकरमध्ये छान शिजवून घेणार आहे. आता आपण पाहूयात यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते. मी इथे घेतलेले आहेत छोट्या आकाराचे बटाटे जे ऑलरेडी बॉईल करून घेतलेले आहेत. ही आहे धणा पावडर आणि थोडासा गरम मसाला, हळद, घरगुती मालवणी मसाला, ही आहे काश्मीरी मिरची पावडर कलर करता, अद्रक लसूण आणि दोन हिरव्या मिरच्या घालून केलेली पेस्ट, एका मोठ्या टोमॅटोची प्युरी, ही आहे कसुरी मेथी, थोडेसे जिरे, एक तमालपत्र, दोन मसाला वेलची, हे आहे तूप आणि बाजूला वाटीमध्ये जे तुम्हाला दिसत आहे ते आहे तीन चमचे फेटलेले दही आणि बाजूला आहे दोन मीडियम साईजचे बारीक चिरलेले कांदे. आता मी या बटाट्यांना सोलून घेतलेले आहे आणि त्यामध्ये फोकच्या सहाय्याने असे छिद्र पाडून घेत आहे. यामुळे काय होईल की आपली जी ग्रेव्ही असेल ती सर्व बटाट्याच्या आतपर्यंत जाईल आणि बटाट्याला छान चवसुद्धा येईल. आता एका कढईमध्ये मी घेत आहे दोन चमचे तूप आणि अर्धा चमचा तेल. आता दोन मसाला वेलची मी हलक्याशा ठेचून यामध्ये टाकणार आहे. यानंतर मी ॲड करत आहे थोडे तमालपत्र आणि थोडे जिरे. ही फोडणी छान परतल्यानंतर यामध्ये मी ॲड करत आहे कांदा. आता हे कांदा छान मऊ होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी ॲड करत आहे मीठ.
पुन्हा एकदा हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे. पहा, आपला कांदा अगदी छान मऊ शिजलेला आहे. आता या स्टेजला मी इथे ॲड करत आहे अद्रक लसूण आणि दोन हिरव्या मिरच्यांची पेस्ट. ही पेस्टसुद्धा आपल्याला एक मिनिटभर परतून घ्यायची आहे. आता मी इथे ॲड करत आहे धणेपूड आणि गरम मसाला. एक टिप इथे लक्षात घ्या, ही रेसिपी आपल्याला जास्त स्पायसी करायची नाही, त्यामुळे मसाले घालताना थोडे बेताचे घाला. आता मी ॲड करत आहे काश्मीरी मिरची पावडर. हा आहे मालवणी मसाला. पुन्हा एकदा हे सर्व मसाले छान मिक्स करून घेतलेले आहेत. आता मी इथे ॲड करत आहे थोडीशी हळद. ही आहे टोमॅटो प्युरी. आता यावर झाकण देऊन हे मसाले मी छान शिजवून घेणार आहे. ताटावर थोडेसे पाणी सोडायचे आहे. तोपर्यंत एका कढईमध्ये मी थोडेसे तूप घेतलेले आहे. आता हे सर्व बटाटे आपल्याला तुपावर हलकेसे परतून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवली तरी चालेल.
आता तुम्ही पाहू शकता आपला मसाला अगदी छान शिजलेला आहे, तेलसुद्धा सुटलेले आहे. आणि आता मी इथे ॲड करत आहे थोडीशी कसुरी मेथी. कसुरी मेथी घालताना ती हातावर थोडीशी चोळून घाला, ज्यामुळे त्याचा स्वाद आपल्या ग्रेव्हीमध्ये छान उतरेल. आता मी इथे ॲड करणार आहे फेटलेले दही. फेटलेले दही या पदार्थामध्ये घातल्यामुळे आपल्या ग्रेव्हीला एक प्रकारचं स्मूथ आणि सिल्की टेक्स्चर मिळतं. आता आणखी दोन मिनिटे आपण ही ग्रेव्ही शिजवून घेणार आहोत. आता आपला हा मसाला अगदी छान शिजलेला आहे. ग्रेव्हीसुद्धा तुम्ही पाहू शकता किती सुंदर झालेली आहे. जर तुम्हाला हा थिकनेस हवा असेल तर तुम्ही असेच बटाटे ॲड केले तरी चालतील, पण मला यामध्ये थोडंसं पाणी घालावंसं वाटतंय. मला ही ग्रेव्ही थोडी पातळ करायची आहे, यासाठी मी झाकणातले पाणी आत सोडलेले आहे. आणि आता मी इथे ॲड करणार आहे उकडलेले सर्व बटाटे. आता बटाटे ॲड केल्यानंतर आणखी दोन ते तीन मिनिटे ही ग्रेव्ही या बटाट्यांसोबत अशीच शिजू द्या आणि त्यानंतर गॅसची फ्लेम बंद करा.
जर तुम्हाला माझी ही रेसिपी, माझा व्हिडिओ आणि मी सांगितलेल्या सर्व टिप्स आवडल्या असतील तर पटकन जयास किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंटसुद्धा करत जा. जर कधी तुमच्या घरी आयत्या वेळेस अचानक कोणी पाहुणे आले आणि जेवणाचा जर तुम्हाला बेत करावासा वाटला तर ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. ही खायलासुद्धा अतिशय रुचकर लागते आणि बनायलासुद्धा अगदी झटपट तयार होते. चला तर मंडळी, पुन्हा भेटूयात लवकरच एका नवीन रेसिपीसोबत आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये काही खास टिप्स घेऊन. तोपर्यंत खात रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि jayas kitchen हा चॅनल पाहत रहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभार.